हम्म, जेवण झालं का? नाही, आणखी जेवण करायचं बाकी. तुमचं झालं का जेवण? लाईक करा सर्वजण, कमेंट करा.
पाणी प्यायचंय?
होय झालं. ओके क्षीरसागर हाय. का नाही जेवायचे? तुमचं झालं का सर्वांचं जेवण? लाईट लावा ना. लाईट नाहीये, मी वरती आले वरती. हा आणायला दिदी आणाय गेली खाली. मी स्लॅब वरती आली, हे बघा. अमोल हाय. लाईक करा सर्वजण, लाईक करा. योगिता बसली. व्हिडिओ लय भारी आहे. हो का? कशावर जे बघता तुम्ही व्हिडिओ? लाईक केले. ओके दादा. यशनी तब्येत कशी आहे? आहे जराशी बरी. आज गोळ्या घेतल्यात सकाळी, दोन टाइम गोळ्या घेतल्या त्यात.
अमोल कदाचित तुम्ही ओळखतात ते जरा इंस्टावरले हो का? इंस्टावर कोणी कोणी फॉलो केलं नाही त्यांनी फॉलो करा. काय चालू आहे? काय नाही, निवांत चालू आहे. पाऊस आहे का तुमच्या इकडे सांगा. लाईट लावा ना, तुम्ही दिसत नाही. हे बघा, दिसत नाही ना, इकडे वरती आली त्यामुळं दिसत नाही. दिसते जा तिकडे. काय काय दीदी दीदीला घेऊन जा. काय ग काय? बाकीच्यांनी लाईक करा. सर्वजण लाईक करा. मी त्यांनी त्यांनी केले. सर्वजण लाईक करा. दोघा जणांनी केलेले आहे, बाकीच्यांनी सर्वजण लाईक करा. बोलण्याआधी लाईक करायला पाहिजे. अश्विनी हाय. काहीतरी माहिती द्या. काय चालू आहे? काय नाही, निवांत आहे. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा सर्व. आपण कुठून आहे? तर आम्ही बीडमधून आहेत. केलं ना. ओके दादा, ओके. सरांना कुठून बोलत आहे? बीड. सुनील हाय. नमस्कार ताई, नमस्कार. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तुम्हा हरवलं. कानातले मस्त दिसतात. पुणे. आम्ही पण बीडचे आहात. हो का? आम्ही बाहेर राहतो. कानातले सोन्याचे आहेत का? नाही, सोन्याचे नाही, डुप्लिकेट आहेत. कसे वाटते तुम्हाला, सोन्याचे वाटतात का डुप्लिकेट? डुप्लिकेट आहेत. मी जळगाववरून.
मोबाईल खाली कर.
ओके. लाईव्ह बघण्याचं म्हटल्यावर लाईक केलं पाहिजे. हो ना, काय काय करत नाही तर कुणा कोणाची इच्छा. मस्त दिसतात. Thank you. हाय ताई, हाय. स्वप्नील.
आपका नाम क्या है? आयडी वर जो आहे तो. तुमचा चेहरा त्यामुळे छान दिसतो. कशामुळे? लाईट नाही का? अंधारात दिसतोय आहे. लाईट आहे पण मी वरती स्लॅब वरती आले. हे बघा, इकडे स्लॅब वरती आहे, त्यामुळं अंधार आहे साईडला. केसाची स्टाईल छान दिसते. ओके. कानातल्यामुळे. हो का? तुम्हाला कोणी कोण दिसतंय? इकडल्या साईड कोणा दिसतंय? कारण ह्या साईडलाच उजाड आहे. मेरा नाम विपुल है. ओके. अश्विनी, तू कुठून बोलते? गाव कोणते? अशोक. मी बीड मधून आहे. आपण बीडकर ना ताई? हो. नाही. आपका चेहरा सुपर आहे. Thank you. झुंबर सोन्याचे आहेत का? नाही हो, सोन्याचे नाही, डुप्लिकेट आहेत. आपली इतकी परिस्थिती नाही, इतकी मोठे माणसं नाहीत आम्ही सोन्याचं घालण्याइतके गरीब आहेत.
एकटीच गेली.
अंधारात का आज? वरती आले स्लॅबवर, काही खाली पण नाही जास्त करमत. दिवसभर तर घरातच असल्यामुळं मग जरासं हवेला येत असते वरती या टायमाला. मस्त हवा सुटली आज. आबाळ आलं होतं खूप, पण पाऊस नाही आला. दुपारी पण थंडी खूप होती. डाव्या डोळ्यावर वट हळदी. केस वर खालीच येतात. सक्ती लगी.
आज पाऊस नाही बीडला. हो, पाऊस नाही, दोन दिवस झाला पाऊस नाही. दोन दिवस तर ऊन होतं, पण आज आबाळ आलं होतं, पण नाही आला पाऊस. ताई, आपण ना आपल्या जीवाला मोठेच आहोत. हो, आपण आपल्या जीवाला आहोत हो. पण अ, सोनं घालण्या इतकं मोठं नाहीत आम्ही, कारण परिस्थिती सध्या तर नाही आहे तशी.
व्हिडिओ चालू आहे. लाईव्ह नाही ना मम्मी?
इतक्या महागाचे सोने घालण्यासारखं जसं आहे तसं राहायचं.
हो घाल, एवढी घालते का?
अंधारात का रोडला आहेत का?
एवढी घालायची
रात्री कधी असता ऑनलाईन?
नको. लोकांनी सांगितलं. हा.
ऑनलाईन काय, माझ्या चोवीस तास नेट चालू असतं. पिन बसवा केसात.
बर. अयो, हा हा.
ओके, पिन नाही बसत माझ्यात.
व एक दोन मन पुसू द्यायचे. एक. हा हा हा.
लाईट नाही क्या भाभी?
एक, दोन, दे ना पुसू ना.
आ, लाईट नाही.
एक एक एक, दोन, तीन, चार, पाच.
वारा सुटलाय त्यामुळे केस येते तर.
चलो. एक.
बालाजी गोतेला जोर आहोत काय नाव दिसायले. नाही हो, पाठीमागा व्हिडिओ पण एक बनवला होता, पण ते इंस्टावरती बनवलेला आहे. त्याचा उद्या ब्लॉग मी घेणार आहे, कारण भरपूर जणांच्या कमेंट आहेत तशा.
अजून हा. ते असं काय?
तर आमची ही कल्या साईडची रूम आहे, पण तिकडल्या पलीकडल्या साईड पण लॉज आहे. हे बघा तिकडल्या साईडचे. हे बघा, हे आमचं स्लॅब आहे इकडलं. लॉजच्या साईड तुम्हाला मी दाखवते. आमच्या रूमच्या पाठीमागं लॉज आहे, त्यामुळे मी इकडल्या साईडकडून व्हिडिओ बनवते, त्यामुळे ते लॉजचं बोर्ड दिसतं वरचे. सोने सारखा स्वभाव आहे ना. हे बघा, इथं मी आहे ह्या स्लॅबवर आणि हे बघा लॉज ह्या साईड पण आहे. तर हे बघा, हे खालती हे बघा, ह्या साईडला लॉज आहे खाली. हे बोर्ड इकडल्या साईड बोर्ड आणि इकडे मी ह्या साईड स्लॅबवर आहे. इंस्टावर पण भरपूर जणांच्या कमेंट होत्या लॉजचा बोर्ड दिसतंय म्हणून, पण ती आमच्या रूमच्या पाठीमाग लॉज आहे ती वरती, कारण तीन मजली लॉज आहे, त्यामुळे ती बोर्ड भरपूर उंच आहे. इकडे मी स्लॅबवरती आले ना, बोर्ड दिसतो. ह्या साईडला पण बघा, हे बघा, इथं उभारलं ना तिकडला दिसतंय. ती तिकडल्या साईडचं, हे आमच्या रूमच्या साईड. अंधार सौंदर्य लपून राहत नाही. रूम स्वतःचे आहे का? स्वतःचे नाही आहे, भाड्याचेच आहे.
कुठे गेलात ताई फिरायला? कुठे नाही, घरीच आहे. कुठे नाही मी जास्त फिरायला जात, कारण घरचे नसते तर गाडीवरती असल्यामुळे मी कुठं जातच नाही फिरायला. विचारले म्हणून राग येऊ देऊ नका मला, नाव दिसलं म्हणून विचारलं. नाही नाही, तसं काही नाही दादा, नाव दिसलं त्या मला, कारण भरपूर व्हिडिओमध्ये पण आणि इंस्टावरती पण भरपूर जणांचे कमेंट आहेत की ताई लॉजवर काय करता, लॉजवर कसं गेलात तुम्ही. पण मी इंस्टावरती व्हिडिओ बनवला होता, पण युट्यूबवर बनवणार आहे उद्याच्याला. राग काय त्यात दिसतंय म्हणून माणूस म्हणतंय ना, त्यात दिसले तुम्हाला म्हणून म्हणला तुम्ही लॉजचा बोर्ड कसा दिसतोय म्हणून. ओ बीडमध्येच आहेत. हॅलो संदीप गावटे, काय चाललंय? काय नाही, निवांत आहे. तुमचं काय चाललंय? जेवण झाली का सर्वांची? सांगा कोणाकोणाचं जेवण चाललंय. चालतंय, ओके दादा.
पंचवीस.
नमस्कार ताई, लॉजचे नाव काय आहे ताई? लॉजचं नाव लॉजच टाकलं त्यांनी, वरती काही नाव दिसत नाही मला पण काही, कारण मी जास्त पलीकडल्या साईडून जातच नाही, त्यामुळे काय मला पण माहित नाही. फक्त नाव वरती लॉज आहे. हॉटेलला जात आहात का जेवायला? नाही बा, आम्ही कुठं हॉटेलला पण नाही जात, आम्ही घरी जेवण करून खातो. जास्त मी नाहीच बाहेर, कधी तरी तुम्हाला व्हिडिओ दिसला का हॉटेलचा, कधी काय काम असेल तरच जातात, नाही तर नाही.
काय झालं काय झालं काकाला किती कडे कधी
तुम्ही डॉक्टर आहात का हो? आम्ही नाही हो डॉक्टर, मी आर्मी मेन आहे. हो का, thank you दादा. संतोष हाय, डॉक्टर सारखं दिसता हो. हो का?
टिकली लागली डॉक्टर दिसते, डॉक्टर नाही दिसते, डॉक्टर दिसत नाही.
बाळा ते पाणी आणखी तांबे आण पळ तिथला. जेवण जेवण नाही, जेवण करायचं आणखीन. सबस्क्राईब केलं आहे ताई. ओके दादा. राजू हाय पाटील.
हात लय दुखायला इथं
कोणी कोणी केलं नाही त्यांनी सर्वांनी करा.
आता जास्त
झेंडा बोलव जरासं.
इथं हात खाजवायला लागले ग.
आम्ही कोल्हापूरहून, आपण आम्ही बीडमधून आहात. ऍड केलं.
आला का
कुठे गेला दादा?
कोण?
गेला खाली?
जा ना खाली दाद्या मामेल बघ.
कुठे?
ए किती वाजले?
जाऊस तर आठ वाजता, दहा मिनिटं कमी.
दादा तू अंगली गरम लागते रे, सगळं पुरीचं गरम हात माझी एकटीला सारखी ती माझ्या हाताला हाताला लावली गार लागते. बस होतंय खरं आहे रे.
लाईट गेली बघा, आता दिसणार नाही, सगळीकडले लाईट गेली.
अयो, लई जोरात लागलं काय?
डोंगर पडत झाले.
आता काय दिसते हे बघा.
मोबाईल पडत.
ताई खरंच तुमचा स्वभाव खूप छान आहे, साधा सिंपल मुळाप्रमाणे बोलायची सवय ताई.
अरे ते
हो ना दादा, चांगलं बोललो चांगलंच बोलते, वाईट कमेंट केल्यानंतर मग काय बोलणार आपण?
होय.
चांगलं बोलल्यावर चांगलंच बोलायचं. तरी तसे मला नाहीत कमेंट, सगळ्याचे चांगले असतात कमेंट, तरी पण असतंच एखाद दुसरं येतच तरी. आता कुठे आहेत तुम्ही? मी बीडमध्येच आहे रूमवरती.
सगळे
चला लाईट आल्यावर येते आता मी. किती साडेसहा आठ वाजत आले, तर नऊ साडेनऊ वाजता येईन. साडेनऊ वाजता या, साडेनऊ वाजता येते लाईव्हला मी. साडेनऊ वाजता या सर्वजण आता, कारण लाईट पण गेली. आता मी ठेवणार होते आणखीन अर्धा तास, पण लाईट गेली,
मग बघू.
त्यामुळं काही दिसणार नाही तुम्हाला मी. त्यात काय नाही, मेमरी नाही, चला नाही गेली तर.
मेमरी का नाही काढली? पसरो.
ओके चला बाय मग सर्वांना. मी येते नऊ साडेनऊ वाजता येते. या सर्वजण साडेनऊ वाजता.
काय काय ए काय म्हणती बघ.
आम्ही पण बीडच्या आहोत ताई. हो का?
मी येतो, ये माझ्याकडे.
ए इकडं.